नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचं माझ्या स्वामी समर्थ या चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी देवी शक्ती तुमच्यासोबत आहे की नाही हे कसे ओळखावे, तर ह्या गोष्टी घडल्या तर समजा तुमच्यासोबत देवी शक्ती आहे. तर बघा, देवी शक्ती तुमच्यासोबत असणं म्हणजे काय? तुमच्याकडे खूप पैसा आहे, गाडी बंगला आहे म्हणून तुमच्यावर देवी शक्ती आहे असं नाही. तर काही लक्षणं सांगणार आहे जे तुम्हाला सांगतील की तुमच्यावर देवी शक्ती, देवीची कृपा आहे का. तर बघा, ज्या घरात पुरुष दारू म्हणजे स्मोकिंग करतात, दारू पितात, त्या घरात देवी कृपा कधीच राहत नाही. कारण दारू पिऊन घरात कटकट, भांडण, बायको व मुलांना अपशब्द, मारहाण करणं. बघा, ज्या घरात स्त्रीचा अपमान होतो त्या घरात देवी कधीच वास करत नाही. तर बघा, तुमच्यासोबत काही चांगल्या गोष्टी घडत आहेत किंवा तुमचं घर झालं, गाडी झाली, तर तुम्ही हे म्हणता की माझ्यावर देवी देवी देवताची कृपा झाली आहे. जरी कष्ट तुम्ही केले पण जर देवी देवताचा साथ नसला तर कुठली गोष्ट पूर्ण होत नाही. आणि जो व्यक्ती देवी देवताचे आभार मानतो तर सम समजा तुमच्या घरात देवीचा वास आहे आणि तुमच्यावर देवीची कृपा आहे. आता बघा, जर तुम्हाला जवळच्या व्यक्तीचं, तुमच्या जवळच्या व्यक्तीचं किंवा मित्रमैत्रिणीचं काही चांगलं होत आहे, म्हणजे तुमच्या त्या जवळच्या व्यक्तीचे घर घेत झाले आहे किंवा गाडी झाली आहे किंवा प्रमोशन झाली आहे किंवा चांगली नोकरी मिळाली आहे, तर तेव्हा तुम्हाला खूप म्हणजे खूप अगदी मनापासून आनंद होतो की अरे त्याने इतकी मेहनत घेतली पण आता त्याचं सगळं चांगलं झालं आहे. अगदी मनापासून तुम्हाला आनंद होत आहे तेव्हा समजा की तुमच्यासोबत देवी शक्ती आहे. तर बघा, ज्या घरातील स्त्री अगदी छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खुश होते, म्हणजे अगदी तिने घरासाठी काही छोटी वस्तू जरी आणली तरी ती इतकी खुश होते, तर अशा घरात देवीचा वास आणि त्या व्यक्तीवर देवी शक्तीची कृपा नक्कीच असते. त्याचबरोबर जी व्यक्ती दुसऱ्याबद्दल आदर सन्मान करत असते, मग अगदी ती छोटी मुलं असो किंवा थोर मोठे असो किंवा गरीब घरात काम करणारे असो, समजा त्या व्यक्तीवर देवी कृपा आहे. त्याबरोबर जी व्यक्ती जी त्यांची पगार आहे त्यात अगदी समाधानी खाऊन पिऊन सुखी असते, मग तो पगार दहा हजार असो किंवा एक लाख असो, तो व्यक्ती अगदी कोणाचीही बरोबरी न करता जे काही आहे त्यामध्ये समाधानी असतो.
तर अशा व्यक्तीवर सुद्धा देवीची शक्ती असते, देवीची कृपा असते त्यांच्यावर. तर बघा, असेही व्यक्ती असतात ज्यांच्याकडं काही नाही, अगदी कुठलीही सुख सुविधा काही नाही, घर नाही, दार नाही, काही नाही, तरी तो व्यक्ती अगदी आनंदी आहे, स्वतःच्या परिवाराला अगदी खुश ठेवतोय. तर अशा व्यक्तीवर सुद्धा देवी कृपा नक्कीच असते. तर बघा, त्याचबरोबर ज्या व्यक्तीला पहाटे तीन ते पाच या वेळेत जाग येते, तर तुम्हाला माहीत असेल की तीन ते पाच ही वेळ अगदी प्रभावशाली असते. तर ज्या व्यक्तीसोबत ही गोष्ट वारंवार घडत असेल तर समजा त्या व्यक्तीवर देवी शक्तीची कृपा नक्की आहे. तर हे होते काही संकेत. जर तुमच्यासोबत या गोष्टी घडत असेल तर समजा की तुमच्यावर सुद्धा देवी कृपा नक्कीच आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.